यांनी आपल्यासमोर एक गंभीर विषय त्या ठिकाणी चर्चेला या ठिकाणी आणि आपल्याकडनं निर्देशाची अपेक्षा केली. हे खरं आहे की काल प्रांगणामध्ये जे झालं ते आपल्याला सगळ्यांना लज्जास्पदच होतं. या सदनाच्या पूर्ण गरिमेला कुठलेही सदस्य असो, इकडचे किंवा तिकडचे, यांना दुःख वेदना देणारच. आपण त्याच्यावर जो काही चौकशी करून संबंधित ज्याच्यावर कारवाई करायची ते करणार, ही सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या सदनातून पुन्हा महाराष्ट्राला, कारण सामान्य माणसाला सुद्धा आज असं वाटतंय की ज्या वर्तमानपत्रातना, दूरचित्रवाहिनीवरना सगळ्या घटना त्यांनी बघितल्या, दोषी कोण याच्यावर मी भास्करराव भाष्य करत नाही. इन्स्टिगेटर कोणतरी असो, प्रिपरेटर कोणी असेल, अग्रेसर कोणी असेल, घटनाक्रमावर कोणतरी असेल, घटना घडवण्यासाठी कोणी काय केलं असेल, मला माहित नाही. हे सगळ्याची चौकशी कालही मी म्हटलं आपण कराल आणि दोषी कारवाई कराल आणि आज महाराष्ट्राला याचा संदेश जाऊ द्या. बरोबरीने या सदनामध्ये <clears throat> जो काही प्रकार घडला, ज्याचा उल्लेख शंभूराजे देसाईंनी केला की एकतर हातवारे करणे, त्याच्यातला जो प्रकार आहे त्याचा अश्लील अर्थ निघू शकतो. भास्करराव, आपल्या मनात आहे की नाही हा तुम्ही स्पष्टीकरण द्याल, घेणारा तो कशा पद्धतीने घेईल हे त्याच्यावर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यावर सुद्धा डिजिटल मीडिया, सोशल मीडिया हे सगळं बघत असते. यात आपलं म्हणणं, आग्रहपूर्वक मांडणं, आक्रमक मांडणं अधिकार आहेच, या अधिकारावर गदा येण्याचा प्रश्नच नाही. पण या सदनामध्ये ज्या वेळेला चेअरवर बसलेली व्यक्ती एक कायद्याची प्रावधान दाखवून, रूल्स, बिझनेस रूल्स दाखवून, या सभागृहाचे नियम दाखवून जर आपल्याला त्या ठिकाणी निर्देशित किंवा सूचना किंवा त्या ठिकाणी आदेश करत असेल तो आपण पाळला पाहिजे. आता हे मी कोणाला सांगण्याची गरज नाही, मी ते पाळलं पाहिजे. आणि मग भास्करराव, मी नाव घेऊन बोलत नाही, फक्त मला सांगण्याचा मुद्दा आहे की आपल्याकडनं जर अपेक्षा आपण नियमावर चालता, नियम दाखवता, नियमाप्रमाणे वागण्याचा आग्रह करता, तुम्ही आक्रमक जरूर आहात याचा आनंद आहे, पण तुम्ही आक्रस्ताळे होणं अपेक्षित नाही. तुम्ही आपला मुद्दा प्रभावीपणे मांडाय बरोबर आहे, पण तुम्ही तुमच्या मुद्द्यासाठी प्रभावी मांडताना, प्रखर मांडताना त्याच्याबद्दलची शब्दरचना ही अप्रापंचिक असणं आवश्यक नाही. आणि मग ठीक आहे, आपल्याला म्हणजे मला तर व्यक्तिगत तुमची चिंता वाटते. काल बघितला, भले तुम्ही त्या मीडियासमोर म्हणालात की माझी तब्येत ठीक आहे, माझं ब्लड प्रेशर वाढलेलं नाही, मी ऐकलं, पूर्ण ऐकलं, त्यात तुमचा रोष राग हा विषयावर मी समजू शकतो, पण चेअरवर बिलकुल मान्य नाही. हे चेअरवरचा राग, त्याच्यावरचा रोष, त्याच्यावरच्या निर्णयावरचं भाष्य, त्याच्यावर वापरलेले शब्द, आणि तर तुम्हीच म्हणालात किंवा मला काय कारवाई करायची ती करा. बरं, हे मांडायचा तुम्हाला अधिकार आहे की नाही? तो आहे, पण इथून जर कारवाई झाली तर हा योग्य संदेश आहे का? हा योग्य संदेश वाटणार आहे का? हा या पद्धतीचा पायंडा योग्य ठरेल का? माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण या विषयावर पडदा टाकला पाहिजे. आपण चेअरशी स्पष्टताही द्या आणि जशी मागणी त्या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी केली की होय तुमच्याकडनं तर आमची अपेक्षा आहेच भास्करराव, दिलदारपणे माझ्या शब्दाने महाराष्ट्रात काही चुकीचा संदेश गेला असेल, चेअरवर हेतू आरोप झाला असेल तर ते मी मागे घेतो किंवा ते दिलदारपणे त्याची माफी मागतो किंवा पूर्णपणे त्याच्यावरची निष्कासित करावी असं भूमिका मांडतो. काय जे तुम्हाला शब्द असतील आणि तुम्ही ते केलं पाहिजे, ती माझी अपेक्षा आहे. तुम्ही याच्यावर, या वादावर पडदा माझी अपेक्षा आहे, तुम्ही टाकलं पाहिजे. हा वाद विवादाकडे नेणं ही अपेक्षा नाही. बरं अध्यक्ष महोदय, या निमित्ताने तिसरी गोष्ट सुद्धा महत्वाची आहे. खरं तर कुठल्याही बाजूच्या सदस्यांनी खाली बसून न बोललेलं बरं. तुम्ही ते वारंवार सांगता, होतं काय, त्याच्या इन्स्टिगेशन होत जातात, त्याच्या होतात प्रतिक्रिया, त्याच्यात कार्यकर्ता जातात, मला माहित नाही पण त्याच्यात एक चुकीचा संदेश जातो. पण ज्याचा उल्लेख तुम्ही केलात, म्हणजे मला या ठिकाणी बोलायचं नव्हतं, पण या सदनामध्ये बहुतांशी माजी मुख्यमंत्री पदी राहिलेल्या त्यांच्या परिवारातले पुत्र सुपुत्र यांचा व्यवहार काही लोकांचा खूप आदर्श आणि चांगला वाटावा असा आहे. पण काही लोकांना काय झाले कळत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते, त्यानंतर सुद्धा अरे सत्ता येते सत्ता जाते, बसून टोमणे मारायचे, नावं ठेवायची. मला नाव घ्यायचं नाही, पण सन्मान्य सदस्य देशमुख जे आहेत, विलासरावांनी खूप वर्ष काम केलंय, ते विरोधी पक्षात बसलेत, त्या ठिकाणी असलेले काय न्याय अन्याय त्यांच्यावरही झाला असेल. आम्ही कधीच टोमणे, हातवारे, खालून बसून वाईट बोलणं हे त्या ठिकाणी सिनियर सदस्य आहेत, माजी मंत्री आहेत, आम्ही नाही बघितलं. या ठिकाणी चव्हाण ताई आहेत, अशोकरावांच्या सुपुत्री, नाही बघितलं. मी बहुतांश शब्द वापरलाय, मला माहिती आहे तुम्ही पुढे काय बोलाल. आणि म्हणून त्या ठिकाणी विशेषतः तुमच्याकडनं ज्यांचा उल्लेख यांनी केला, ज्यांचे दुधाचे दात पडले नाही असं ते म्हणाले, मी म्हणणार नाही कारण मला माहिती आहे. म्हणणार नाही म्हणजे मला माहिती आहे. ही अपेक्षा नाही, सत्ता गेली. हो, आज तुम्ही रोज खरं तर या विषयाचा इथे उल्लेख केला पाहिजे का, तर केला पाहिजे यासाठी, कारण यातनं वातावरण गरम होत जातं. अहो तुम्ही नावं ठेवता कोणाला मिंदे, कोणाला गद्दार, अध्यक्षामध्ये बोलू द्या, मग तुम्हाला नावं ठेवली चालेल? तुमच्या परिवाराच्या किंवा तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या वर अशी टोमणेवाजा नावं ठेवली, राग येणार नाही का? तो राग तुम्हाला जसा येईल तसे इथे बसलेल्या सदस्यांना पण येतोय. तो महाराष्ट्रातल्या काही जनतेला आवडत नाहीये. स्वतःवर आलं तर वरुणजी मग तुम्हाला प्रचंड राग येतो, आमच्यावर तुम्ही खालच्या स्तरावर बोलता. आणि ज्या तुम्ही जे मुख्यमंत्रीपदी बसले, जे उपमुख्यमंत्री झाले, ज्याला जनतेने निवडून दिलं, त्यांच्यावर घालून पाडून शब्दाचा उल्लेख करता. आणि ही परंपरा ही परंपरा सुरू झाली ना तर प्रत्येकाला टोमण्यात ना पडेल. हे काय भुजबळ साहेब इथे आहेत, त्यांची सहनशक्ती या महाराष्ट्राने पाहिली आहे. कित्येक वर्ष त्यांच्या नावाचा उल्लेख, आता मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही कारण त्यांचा अधिकार आहे. त्यांनी ते सहन केलं, त्यांनी त्याची परिपक्वता दाखवली. आज एकनाथ शिंदेजी दाखवत आहेत, मी म्हणेन जनता त्यांच्या बरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, महायुती मजबूत आहे. पण ह्या पद्धतीने सतत सातत्याने खाली बसून हातवारे, टोमणे, नावं याचा स्फोट होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा दोघांकडूनही आहे, इकडचंही कोणी बोलू नये, तिकडचंही कोणी बोलू नये. आणि भाषा आणि आपण, मी काय तुम्हाला सुचवावं, ही वेळच आहे त्या कामाला सुचवण्याची. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. भास्करराव, तुम्ही वरिष्ठ सदस्य आहात, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा खूप आहेत, व्यक्तिशः आहेच, हेतू आरोप हा नाही. तुम्ही स्पष्टीकरण देऊन या विषयातला जो गंभीर्यपूर्वक अन्यथा विचार निघू शकतो, चेअरला वाटतोय, आम्हाला वाटतोय, याच्यातले शब्द मागे घ्या, या विषयावर पडदा माफीनामा टाका, अशी अपेक्षा मी करतो. धन्यवाद.